Amravati शहरात व जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत असून मर्डर, हाफ मर्डर, विनयभंग, बलात्कार, चोरी यासारखे मोठे गुन्हे शहरात घडत आहे. यावर आळा घालण्यात यावा. या संदर्भात पोलीस आयुक्त यांना माजी आमदार धाने पाटील, प्रीती बंड यांनी व असंख्य कार्यकर्त्यांनी निवेदन सादर केले. या संदर्भात जनमत लाईव्ह न्यूजला माजी आमदार पाटील यांनी विस्तृत प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी शहरात होत असलेल्या गुन्हेगारी संदर्भात चिंताही व्यक्त केली आहे. या संदर्भात आपण गृहमंत्री इतर संबंधित खात्यांना या संदर्भात पूर्ण माहिती देऊ. साईनगरमध्ये अकोली रोडवर बाहेरील गुन्हेगारांनी येऊन इथे इसमाचे मुंडके कापून त्याची हत्या केली. अशा प्रकारचे गुन्हे मोठ्या प्रमाणात शहरात होत आहे. त्यामुळे आळा घालण्यात यावा. या संदर्भात जनमत लाईव्ह न्यूज सोबत माजी आमदार धाने पाटील हे बोलत होते.
शहरात गुन्हेगारी वाढली, त्या संदर्भात पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांना शिवसेना उबाठाचे माजी आमदार धानेजी पाटील यांनी निवेदन दिले. यावेळी प्रीती बंड, महिला व अनेक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. अनेक प्रकारच्या आता समजा शहरामध्ये मर्डर केस, धमकीपत्र सुरू आहे. या संदर्भात आता धाने पाटील बोलणार आहे.
गेल्या 2-3 वर्षामध्ये गुन्हेगारीचा ग्राफ अमरावती शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढलेला आहे. गुन्हेगारीचं राजकीयकरणसुद्धा झालेलं आहे, त्याला राजकीय समर्थनसुद्धा आहे आणि गेल्या वर्षभरात हा ग्राफ मोठ्या प्रमाणावर वाढला. मागच्या 2 महिन्यामध्ये एक डझनपेक्षा जास्त मर्डर अमरावती शहरात झालेले आहे. महिलांच्या गळ्यातून चेन काढून घेणे, महिलांची छेडखानी करणे आणि अमरावती शहरात कोणीही सुरक्षित राहिलं नाही. बाहेरच्या माणसाला, ग्रामीण भागातल्या माणसाला खून करण्यासाठी अमरावती हे त्याच्या दृष्टिकोनातून त्याला योग्य शहर वाटलं आणि त्यांनी बाहेरच्या माणसाला आणून अकोली येथे मर्डर केला. म्हणजे त्याला इथे पोलिसांची भीती वाटत नाही अशी परिस्थिती आहे. त्या परिसरात अकोली आणि म्हाडा या परिस्थितीत भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणावरती निर्माण झालेलं आहे. शाळेचे येणारे जाणारे विद्यार्थी आहे, महिला पुरुष वर्ग रात्री बेरात्री ड्युटीवर येणारे जाणारे आहे. त्या ठिकाणी चौकी लावण्यात यावी, पेट्रोलिंग वाढवावं. एखादी चौकी झाली तर फारच चांगलं, एखाद्या पोलीस स्टेशनचा विस्तार केला तर त्याहीपेक्षा चांगलं. कमीत कमी त्या ठिकाणी 2 लोकांची ड्युटी लावावी. या दृष्टिकोनातून निवडणुकीमध्ये आमच्यासोबत असणारे सगळं कार्यकर्त्यांना घेऊन प्रीती बंड आणि मी आम्ही स्वतः एक निवेदन CP साहेबांना दिलं आणि अनेक विषय त्यांच्या लक्षात आणून दिलं. काही राजकीय लोकांचे समर्थक इतर राजकीय लोकांच्या समर्थकांना कार्यकर्ते.
Rajeshwar Ghormode, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.